ठाणे महापालिका निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेने ठाणे महानगरपालिकेवरती आपली सत्ता कायम राखत ठाणे महापौरपदी शिंदेच्या शिवसेनेकडून तब्बल 3 वर्षानंतर प्रभाग क्रमांक 20च्या नगरसेविका शर्मिला रोहित पिंपोळकर गायकवाड विराजमान झाल्या आहेत. तसेच सत्तेत मित्रपक्ष असलेल्या भाजपाचे प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक कृष्णा दादू पाटील हे उपमहापौरपदी आज विराजमान झाले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पीठासीन अधिकारी ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णनाथ पांचाळ आणि निवडणूक अधिकारी व ठाणे मनपा आयुक्त सौरभ राव, सचिव मनीष जोशी यांच्या उपस्थितीमध्ये निवड प्रक्रिया पार पडली. महापौरपदी शर्मिला रोहित पिंपोळकर गायकवाड तर उपमहापौरपदी कृष्णदादू पाटील या दोघांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी तुळशीची रोपं देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. सभागृहामध्ये सर्व 131 नगरसेवक उपस्थित होते. तसंच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, उपशहर प्रमुख प्रकाश कोटवाणी, शाखा प्रमुख रोहित पिंपोळकर गायकवाड यांच्यासह शिवसेना भाजप नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महापौर उपमहापौर पदाचा पदभार स्वीकारला. यासाठी ठाणे महानगरपालिकेत छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. महापौर पदासाठी ठाणे महानगरपालिकेत 4500 किलो वजनाचे फूल लावून जय्यती तयारी करण्यात महापौर पदासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये 4500 किलो वजनाची फुलं लावून जय्यत तयारी करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. सदर नियुक्तीनंतर नवनिर्वाचित महापौर उपमहापौर यांना शुभेच्छा देण्याकरिता सर्वांनी एकच गर्दी केली होती. वाजत गाजत विजयाची मिरवणूक देखील ही काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये ढोल ताशे लेझिम सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्ते नाचत गाजत फुगड्या घालत जल्लोष साजरा केला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीच्या सरकारमध्ये महापौर आणि उपमहापौर यांची आज बसवण्याचा प्रोग्राम ठाणे महानगरपालिकेवर झालेला आहे आणि पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेवर भगवा फडकलेला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी जो वसा या ठाणे शहरासाठी घेतला होता तो वसा तसाच आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेला आहे. मुख्यमंत्री पद असताना साहेबांनी जे महाराष्ट्रासाठी जी विकास कामं केली आहेत, तळागाळापर्यंत लोकांसाठी ज्या समस्या सोडवल्या आहेत, लाडकी बहीण ही योजना कोणीही अंमलात आणली नव्हती, ही सगळ्यात मोठी योजना साहेबांनी आणली आणि त्याच्यानंतर लाडके भाऊ म्हणून या महाराष्ट्रावर त्यांचं सगळ्यात मोठं नाव झालं. आणि आता ठाणे शहरावरती 2026च्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यामध्ये आज महापौर आणि उपमहापौर बसलेले आहेत. ठाणे शहरासाठी सगळ्यात चांगलं काम करण्याचा जो वसा आपल्याला SC schedule caste मधून खरं तर मला मिळालेला आहे आणि चांगली विकास कामं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
ताई, आपण आता महापौर डायरेक्ट खाली आला ना, काय सांगाल आपण? पदभार अजून स्वीकारला नाही.
पदभार अजून स्वीकारलेला नसला तरी सुद्धा चांगली कामं करण्याचं खरं तर काम आपण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सगळे नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करू.
गेले 4 वर्ष प्रशासकीय राजवट होती, त्यामुळे कुठले असे काम आहे जे आता रखडले होते?
खरं तर 2022मध्ये कार्यकाळ संपला होता आणि 4 वर्ष प्रशासन सगळं बघत होती आणि त्यानुसारच आता 2026 मध्ये इलेक्शन झालेली आहेत आणि नगरसेवक आणि बसलेले आहेत. महासभा जेव्हा होतील तेव्हा नक्कीच सगळ्या नगरसेवकांचा समस्या आणि ठाणे शहराचा विकास आणि ठाणेकरांच्या, ठाणे शहरातल्या लोकांच्या समस्या बघूनच विकास कामं केली जातील.